ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू असून आज या उपोषणाचा चौथा दिवस आहे. सरकारकडून अद्याप कोणताही ठोस तोडगा निघालेला नसल्याने मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. आज ते पाणीही पिणार नाहीत अशी घोषणा त्यांनी केली आहे. त्यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा हात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता यावरून शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सत्ताधाऱ्यांना खुलं आव्हान दिलं आहे. शशिकांत शिंदे म्हणाले की, डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे. शरद पवार यांचा हात आहे तर त्यांनी सिद्ध करून दाखवावे. पवार साहेब बोलले नाही तर बोलतात पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी. अन् साहेब नाही म्हटले तर म्हणतात यांचा अदृश्य हात आहे. आता यांच्या मागे नक्की कोणाचा हात आहे की मराठे स्वयंस्फूर्तीने आलेत की जरांगे पाटील स्वयंस्फूर्तीने आलेत ते सरकारने बघावं. लोकांमध्ये गैरसमज करून राजकारण करायचं बंद करावं असं त्यांनी म्हटले आहे. शशिकांत शिंदे पुढे म्हणाले की, माझी सरकारला विनंती आहे, कोणी काय कोणाची भूमिका न बघता हे आंदोलन गांभीर्याने घ्यावे. सरकारने आपली भूमिका स्पष्ट करावी. त्या समितीची अहवालाची वाट न बघता सरकारच्या समितीने बैठक घेऊन तत्काळ निर्णय घ्यावे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.